सातारा जिल्ह्याच्या राजकारणातील भीष्माचार्य, सामान्य जनतेचा आधारवड, वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार मकरंद पाटील यांचे वडील माननीय खासदार लक्ष्मणराव तात्या पाटील यांचं सतरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दुःखद निधन झालंय. थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय किसनवीर यांचे मानसपुत्र, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांचे अत्यंत जवळचे सहकारी माजी खासदार लक्ष्मणराव पाटील उर्फ तात्या यांनी गुरुवारी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच अवघा जिल्हा शोकसागरात बुडाला. या लाडक्या नेत्यासाठी वाई तालुक्यासह संपूर्ण जिल्हा हळहळतोय. लक्ष्मणराव पाटील गेली काही वर्षे पार्किन्सन्स या दुर्धर आजारानं त्रस्त होते. साताऱ्यातील प्रतिभा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर पुढील उपचारांसाठी त्यांना मुंबईला नेण्यात आलं होतं. त्यांचे तीनही सुपुत्र मिलिंद पाटील, आमदार मकरंद पाटील आणि नितीन पाटील यांनी त्यांच्यावरच्या उपचारात कोणतीही कसूर ठेवली नव्हती. कार्यकर्त्यांनीही लक्ष्मण तात्यांच्या प्रकृतीसाठी ईश्वराकडे प्रार्थना सुरू केली होती. मात्र गुरुवारी अखेर लक्ष्मणराव पाटील यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच सातारा, वाई तालुक्यासह अवघ्या जिल्ह्यावर शोककळा पसरली. लक्ष्मण तात्यांचा जीवनपट थक्क करणारा राहिला. एकोणीसशे साठ साली ते बोपेगावचे सरपंच झाले. वाई पंचायत समिती सभापती म्हणून आपलं कर्तृत्व सिद्ध करत दहा वर्षे यशस्वीपणे काम केलं. सन एकोणीसशे ऐंशी साली लक्ष्मण तात्या झेडपीवर निवडून गेले होते. त्यांनी सलग अकरा वर्ष जिल्हा परिषदेचा गाडा समर्थपणे हाकला. सन एकोणीसशे नव्याण्णव साली नामदार शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळी जिल्ह्यात सर्वात प्रथम तात्यांनीच राष्ट्रवादीचा झेंडा खांद्यावर घेतला होता. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले जिल्हाध्यक्ष झाले. सरपंच, तालुका पंचायत समिती सभापती, खरेदी विक्री संघ सभापती, कारखान्याचे चेअरमन, खासदार अशा विविध पदांवर काम करत असताना तात्यांनी कार्यकर्त्यांची मोट बांधली होती. रोखठोक आणि हजरजबाबीपणा हे तात्यांचे स्वभाव वैशिष्ट्य. आदरणीय तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उद्या दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी शुक्रवारी सकाळी दहा वाजता अंत्यविधी त्यांचे जन्मगाव बोपेगाव इथे होणार आहे. शोकाकुल वाई पंचायत समिती वाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातारा. वाई प्रतिनिधी आलिशा महांगडे.